अध्यक्ष महोदय, पीडब्ल्यूडीला एक वेगळा पर्याय एम एस I D सीचा केला. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी चाळीस हजार कोटीची कामं दिली. याच्या खोलामध्ये जाऊन अध्यक्ष महोदय आपण बघितलं तर पहिल्या टप्प्यामध्ये अंदाजपत्रकापेक्षा दहा टक्के वाढ ही त्या ठिकाणी चार हजार कोटीची अध्यक्ष महोदय दिले. आणि दुसरा टप्पा वाढीव दराने निविदा भरल्या. अध्यक्ष महोदय, तिथं कॉन्ट्रॅक्टर वीस वीस पंचवीस पंचवीस टक्के अबाव हे तिथं गेलेले आहेत. म्हणजे नॅशनल हायवे मायनस वीस टक्के चाललेत आणि राज्यातले एम एस I D सीचे सगळी कामं आपण बघितली तर वीस वीस पंचवीस टक्के जास्त जात असेल तर चौदा हजार कोटीचा अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये घोळ झाला असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्गाच्या बाबतीत तसंच काहीतरी झालं. दोन हजार अठरा मध्ये मूळ किंमत एकोणपन्नास हजार कोटी होती. टेंडर नंतर चार पाच महिन्यानंतर ती किंमत किती वाढली तर सहा हजार कोटी अध्यक्ष महोदय तिथं वाढली. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तर असं झालं की कॉन्ट्रॅक्टरच्या नातेवाईकांनीच कामं तिथं घेतलीत आणि जे काम दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं ते वर्षभरात त्या कॉन त्या अधिकाऱ्याच्या नातेवाईकांनी सातशे कोटी अतिरिक्त देऊन अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी ते काम दिलं. म्हणजे कुठेतरी सातशे कोटीचा फायदा फक्त एका अधिकाऱ्याला, अधिकाऱ्याच्या कंपनीला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झाला. मग कुठेतरी काळंबेरं हे त्या समृद्धी मार्गात होतं, शक्तिपीठा मार्गामध्ये सुद्धा आहे, पुणे रिंग रोडमध्ये आहे, जालना नांदेड महामार्गामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय असाच काहीतरी विषय झाला होता. त्यामुळे अशा प्रकारे दलाली जर त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला काढण्याची संधी सरकार देत असेल आणि त्या दलालीचं पुढं काय होतं हे इलेक्शनमध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळाले.
रोहित पवारांच्या या वक्तव्यावरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.